दिगंबराय बादता
दिगंबराई बाधिता अवधूताई बा
दिगंबराय बादता अवधूताय बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं वादी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
ज्ञानमूर्ति द्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमिचलं सर्वादि साक्षभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमनं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचय गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादि च गुरुपरं दैवतं तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय. असे ज्याचे कुबोधे नोहे तयाची शुद्धी वाया जोडी उपाधी जाणे शुद्धी सुबाहू दिया.
मग ज्याला कुबुद्धी आहे, ज्याची शुद्ध बुद्धी नाही, त्याच्या मागे उपाधी लागते म्हणे. जे मग ते त्याला सुभाऊ कसं म्हणावं? आता त्या लेकराचं नाव एका सुभाऊ ठेवलं तर बाबा म्हणले त्याला भाऊच नाही, कुबुद्धी नाही, त्याला सुबुद्धी सुबुद्धी नाव ठेवलं त्याचं. त्याची तर आहे कुबुद्धी आणि त्याचं नाव ठेवलं एखाद्याचं सुबुद्धी, आणि भाऊ नाही त्याला सुभाऊ ठेवलं, काय उपयोग आहे त्याचा, असं मधलं सा म्हणू लागले.
सुबाहू म्हणे भ्राता संसारी बुडाला आता याला काढावा व्रता तरीच बंधुता साजिलिया.
मग आता सुभाऊ आहे बा, कोणी संसारामध्ये बुडाला मग
आरळक राजा बुडाला होता, आरळकाला काढावा माला आरळकाला
आ नाही नाही ते लेकरायचं सांगायला हो, लेकरायचं सांगायले ते मधलं सा म्हणाले, त्याचे नाव असे ठेवले आणि तू हसलीस का म्हणले ना, ते विषय चालू होता.
हां हां
मग आता याला काढावं म्हणले तरच भाऊ सोबला म्हणले, ते सुभाऊ त्याला काढला तरच सोबला म्हणले.
हा न्याय राजे करी यज्ञ यागदान करी धर्मे वागे जरी तरी बहिर्निष्ठ सर्वथा.
मग आता हा जर यानं जर राज्य चांगलं केलं, धर्म धर्मनीतीने वागला तर काय होईल, तर म्हणले त्याच्या जन्माला आलेल्याचा उपयोग होईल, असं ते राजाचं म्हणणं आहे.
पशु भोगे जे विषय ते सुख देतील काये तरीही भ्रांती होय याला उपाय करावा.
मग आता जर पशुभोगी एखादा पशु समजा यानं वर्तन केलं आणि भोग भोगावलं, मग तर उपयोग मनुष्य जन्माला येऊन काय, म्हणून याला उपाय काय करावा असं ते म्हणू लागले.
अनर्थ करवे धन विषय भोग विधन गर्व ताटा करावे धन एक धन घात करिया.
मग आता याच्यामध्ये कसं आहे, मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर राजवैभवामध्ये राहून हे धन जे आहे ते अनर्थकारी आहे म्हणजे हे धनानं काय होते, याच्यामध्ये अनर्थ शास्त्रामध्ये याचे पंधरा अनर्थ दिलेले आहेत धनाचे. आणि ज जनामध्ये ताटा होते म्हणजे अहंकार येते जगामध्ये, धनामुळं ते माणूस जगामध्ये नम्रतेनं वागत नाही, अहंकारानं वागते म्हणजे.
तरी आता ध्यान सोडावे त्याच्या समीप जावे त्याचे धन लुटावे मग विरागी होईल.
मग आता त्याला वैरागी करायचे आहे, कोणाला? आरळकाला. तर वैरागी करायचं असल्यावर मग काय करावं लागेल, त्याचं धन लुटावं लागेल त्याला. त्याच्या मग त्या धनामुळं त्याचा जे अहंकार आहे त्या अहंकार जाय नाहीसा होईल आणि मग त्याच्या अंगी वैरागी प्राप्ती होईल, त्याला नम्रता येईल म्हणले.
असा निश्चय करून जड मुडता सोडून सुबाहू नगरी येऊन बोले वचन राजा प्रती.
आ ते सुबाहू होता आरळकाचा भाऊ आणि ते पहिलं वनाला गेले होते आणि याला सांगलं होतं मातेने की बा सहासष्ट वर्षे राज्य करील आरळक. आणि सुबाहू नावाचा भाऊ होता आणि दुसरे दोघ जण भाऊ होते, ते ते तिघही भाऊ वनाला गेले होते, ते वैराग्य त्याला प्राप्त झालं होतं.
सहासष्ट हजार.
परे आपला भाऊ हा धनामध्ये राजमदामध्ये लुब्ध होऊन हा अधपतनाला जात आहे आणि आता याला काढायची वेळ आली आहे असा विचार करून ते आपला आपला हिस्सा मागण्यासाठी, वाटा मागण्यासाठी आरळकापाशी ते आला सुबाहू नावाचा भाऊ.
म्हणे मी ज्येष्ठ भ्राता मी राजे करीन आता हे नये तुझ्या चित्ता तरी वाटा दे मजला.
हा मी तुझा ज्येष्ठ वडील भाऊ आहे म्हणला आणि मी आता राजे करतो मला आता, मग म्हणून मला राजे तरी करू दे, नाही तुझ्या मनाला ही गोष्ट रुचत नसल तर मग आम्हाला हिस्सा दे म्हणले.
अरळक म्हणे तयाला पित्याने राजे दिले मला ते मी न देईन तुला तुझा तपाला वनांतरिया.
मग आरळक मला बापानं माझ्या पितानं राज्य दिलं म्हणला मला, आणि मग मी तुला काय देणार नाही म्हणले, तू आपला आपला तपाला जसा गेला होता पूर्वी वनाला तसं तू तपाला जाय म्हणले, माझ्या बापानं मला राज्य दिलंय माझ्या पित्यानं, ते मी तुला देणार नाही, असा तो आरळक त्या भावाला मोठ्या म्हणू लागला.
भूतळी राजा मी एक तुला देऊ काय भिक तुला जड म्हणती लोक राजाला एक तू न होशी.
आणि म्हणले आज भूतळावर सर्व सार्वभौम राजा मी एक हाव म्हणला, आणि तुला तर जडमूड जड म्हणतात म्हणले लोक, बुद्धिहीन मूड आहे म्हणतात म्हणले या मनुष्य, म्हणून तू आपल्या भूतळावर तू जाय म्हणले आपल्या आपल्या तपाला, तू राजाच्या योग्य नाहीस म्हणले, राज्य करण्यायोग्य तुझी तू नाहीस म्हणले.
जरी तो क्षत्रिय अससे तरी युद्ध करी मजसी घे आपुल्या भागासे ना तरी तपाशी चालवनिया.
मग जरी तू क्षत्रिय आहेस म्हणले तर मग याला काय वाटलं, याच्यापाशी नाही सैन्य नाही ना काही नाही, हा मला काय युद्ध करणार आहे, म्हणून यांना अहंकारानं बोलला आपल्या वडील भावाला, हे काय करणार आहे म्हणला, एकलं आहेच काय याच्यापाशी म्हणला, मग तो अहंकारानं बोलल्यानं ते म्हणला, तुला जर तू क्षत्रिय असेल तर माझ्या संग युद्ध करून तू हिस्सा घे म्हणला, नाहीतर आपलं तपाला जाय म्हणला तू.
तुम्ही कपटे कळले आता हेची पूर्वी कळता, तुमची बरीचा व्यवस्था करीत होय करता येते येतात.
आता तुम्ही कपटे आहात हे मला कळालं म्हणला, हे मला जर पहिलंच कळालं असलं तर तुमची पहिलंच व्यवस्था यथायोग्य व्यवस्था मी केली असते म्हणला. आळळक त्या भावाला असं म्हणू लागला.
तुम्ही दीन म्हणून करीत होतो पाळन, हे तुमचे कपटी मन आता कळून आले मजे.
आणि तुम्ही दीन हा बाबा, मूढ हा, मतिमंद हा आणि देवभक्त हा म्हणून मी तुमचं पालन पोषण करीत होतो म्हणला, पण तुमच्या मनामध्ये कपट भाव आहे ते आता मला कळालं म्हणला.
तू आता येथून शीघ्र जावे निघून, असे निर्भच वचन सुबाहू ऐकून पीस फिरला.
आणि तू आता इथून जाय मला, या ठिकाणी उभं राहायचं काम नाही मला तुझं. तुला जर पाहिजे असेल राजे तर माझ्या संग युद्ध कर, नाहीतर आपलं तपाला जा. मग असं म्हणल्याच्या नंतर त्याची निर्भसना झाली, त्याचा ते अपमानित झाला, अपमान करण्यात आला, त्यानं अपमान केला त्याचा. मग ते अपमानित होऊन तो मागे फिरला तो मोठा भाऊ.
काशी राजा पासे जाऊन तया सर्व सांगून, सुबाहू म्हणे साहे करून द्या मिळून माझा भाग.
आणि माणसाची वेळ संपली एकदा की ते सगळे योग जुळून येतात आपोआप. मग त्याला काडीमुडीचाही माणूस त्याला हरविते त्या माणसाला. मग तसं या आता आरळकाची वेळ संपलेली होती आणि हा याचं भरती झाली होती, याची याचा भोग भोगून सहासष्ट हजार वर्ष याचे पूर्ण झाले.
सहासष्ट हजार वर्ष झाले.
मग सुबाहू हा कार्तिक राजापाशी गेला, काशी राजापाशी, आणि त्यानं जाऊन सनी देवा मग आम्हाला असे असे ते भाऊ आमचा हिस्सा देत नाही म्हणून दुसऱ्याकडे त्यानं ते तक्रार आपली नोंद दिली. मग ते राजा यानं सहाय्यकी झाला त्याला.
आम्ही एकापासून चार झालो उत्पन्न, आम्हा तिघा विरून राजे राहे राज्य करून ऐकला.
आणि म्हणले महाराज म्हणले आम्ही एकाच बापाचे चार लोक आहोत म्हणले, आणि हा एकलाच सर्व धनसंपत्ती हडप करून घेतला म्हणले बापाची, आणि आम्हाला हा देत नाही, म्हणून त्यानं दुसऱ्या राजाला जाऊन सनी त्या सुबाहूनं सांगितलं.
मागता मला माझा आहे, मला भाग देत नाही, याला शिक्षा हे द्यावी मही हिसकवून या.
आणि मग आता हा मला आमचा भाग आम्हाला हा देत नाही म्हणून याला शिक्षा देऊन याच्या हा मही हिसका म्हणजे भूमी हिसकावून घ्या आणि आमचा राजाचा भाग आम्हाला द्या, असं त्यानं आपल्या काशी राजाला जाऊन घरानं सांगितलं.
तरी तो साये करी मी होतो पुढारी, तू कमी पी अंतरे भय न धरी सर्वथा.
मग काशी राजाने अभय दिलं, काय हरकत नाही म्हणले, मी तुला सहाय्य करतो, तू होय म्हणले पुढारी, तू माग घेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहो, म्हणून अभय दिलं राजाने त्याला.
मी योगी असे मनी आणि न तशी जसे सिद्धीस नेईन तसे जय बसे जय वसे बरोबर.
आणि मग म्हणले महाराज काहीच नाही, तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मी योगी आहो म्हणले, आणि योगी असल्या कारणानं जे कोणताही मी धरलेलं कार्य सिद्धीस नेईन म्हणले, आणि जय आपल्या हाती घेईन, तुम्ही फक्त सहाय्य करा.
असं त्यानं सांगितलं काशी राजाला.
तया म्हणे काशी राजा मी मांडलिक राजा सार्वभौम बंधू तुझा तेथे माझा काय पाडिया.
आणि बाबा म्हणले मी तुझाच मांडलिक राजा आहो म्हणले, आणि हा तुझा बंधू सार्वभौम आहे म्हणले, आणि त्याच्याच कृपेने मी एक मांडलिक आहो म्हणले, त्याच्यात राजातला एक राजा मी आहो, आणि माझा तिथं काय लागणार आहे म्हणले त्याच्या पुढे पार, असं ते काशी राजा त्या सुबाहू राजाला त्या आरळकाच्या भावाला म्हणू लागला.
सुबाहू म्हणे तयासे साहे करावे दिनासे हा धर्म तुम्हासे दिलासे ईश्वरीया.
मग सुबाहू म्हणला दीन दीन अनाथ कोणी असल त्याला सहाय्य करणं हा धर्म ईश्वरानं तुम्हाला लावून दिलेला आहे, म्हणून या न्यायानं तुम्ही मला सहाय्य केलं पाहिजे, असं त्याला सुबाहू म्हणू लागला.
तो धर्म स्वीकारिता जरी धर्म युद्ध करिता रणी ते रणी पचता तरी मुक्तता मिळेल.
आणि मग या धर्माचं पालन करीत असता धर्म स्वीकारल्याच्या नंतर आणि न्यायासाठी रडत असते वेळेस रणांगणामध्ये युद्ध जरी आलं तरी जीवाला मोक्ष प्राप्त होते, मुक्ती मिळते म्हणले महाराज.
मेले तरी
म्हणून याच्यामध्ये तुम्ही आमचा आपला धर्म स्वीकारून धर्मनीतीप्रमाणे मला तुम्ही सहाय्य करायला पाहिजे, असं ते सांगितलं सुभावनं.
युद्धे शस्त्रो जिंकिता सर्वराजे हाता स्वर्ग मिळे रणी मरता वयता ताटा नाहीचिया.
याच्यामध्ये दोन गोष्टी आता म्हणले, जर पुढच्या राजाला आपण हरवलं, शत्रूचा जर आपण पराजय केला तर त्याचा राजा आपल्याला प्राप्त होईल, किंवा त्या शत्रूनं आपल्याला हरवलं आणि आपण जर युद्धात मृत्यू पावलो तर स्वर्ग प्राप्त होईल. म्हणून आपल्यामध्ये दोन्ही कुणी आपला फायदा आहे, याच्यामध्ये नुकसान काही नाही. म्हणून धर्माचं रक्षण पहिल्या प्रथम केलं पाहिजे, असं त्यानं त्याला सांगितलं.
मला राजे मिळता तुला न विसरेन सर्वता असे तया सांगता म्हणे आता एक सुबाहू.
आणि बाबा मला जर राज्य प्राप्त झालं तर मी काय तुम्हाला विसरणार नाही, मी बी तुम्हाला साथ करल, हे माझं वचन घ्या, असं काशी राजाला सुभाव म्हणू लागला.
पूर्वी मी जाऊन आरळकाशी भेटेन बुद्ध्या शिष्टाई करीन भाग घेई मा मागून या.
आणि मी हा रळकाला चढाई करायच्या अगोदर जाऊन भेटल, शिष्टाई घे, शिष्टाई शिष्टाईला वाटला मी माणूस आहे, आणि बाबा आता भांडण करण्यात मजा नाही, आणि आता तुला आता सावध करत आहे, युद्ध होण्याच्या आधी जर तुला युद्ध रुकवायचा असेल तर बजा मला भाग दे, म्हणून मी त्याला पहिले पुढे मागल, शिष्टाई करल, नाही ऐकलं तर मग आपण त्याला युद्ध करू, असं त्यानं सांगितलं राजाला.
जरी तो न केले भाग तुझा न देईल तरी युद्ध होईल हा बोल आवडे की.
हा मग सांगितलं राजा म्हणले जर तुला त्यानं दिलं तर बरं झालं म्हणले, शिष्टाईला मी जाईल, नाही गेलं तर मग मी युद्ध करील म्हणले, तुझा भाग त्यानं जर देना गेला तर.
मग सुबाहू बोले हे मज आवडले. मग दोघे चालिले चतुरंग सेना घेऊन या.
हा मग काय करू नाही म्हणले, मी तुमच्या वचनाबरोबर मान्य आहे आम्हाला, तुम्ही त्याला मध्यस्थीला जा. मध्यस्थी केल्याच्या नंतर त्यानं जर तुमच्यानं जर तसवे आमचा मिटला भावाभावाचा तर म्हणले आम्ही भांडणं कशाला करावं, काय गरज आहे युद्ध करण्याची, आम्ही तुमचं मान्य गोष्ट आहे म्हणजे. मग दोन्ही ते राजा काशी राजा आणि हा सुभाऊ आरळकाचा भाऊ वडील त्या ठिकाणी आले.
पूर्वे काशी राजा जाऊन त्या आरळका भेटून शिष्टाई करून म्हणे भागून दे राची.
आणि पुढे गेला मग काशी राजा जाऊन शिष्टाई केली, मध्यस्थी केली त्यानं. मध्यस्थी करून त्याला सांगितलं, हे आरळक राजा, आणि तुझा तो वडील भाऊ आहे, त्या न्यायानं तुला त्याचा भाग देणं ग न्यायाने द्यावा लागणार आहे. भाग कसा चुकल, तुम्ही एकाच बापाचे चार मुलं असल्यामुळं जे काही बापाचं राज्य असेल ते सगळ्याला बराबर वाटणीला आलं पाहिजे, म्हणून त्याला तू दे बाबा त्याचा भाग, युद्धा युद्ध नको म्हणून त्यानं सांगितलं.
आळक म्हणे युधा वाचून नदी राची भागून असे वचन ऐकून ये परतुनी काशी राजा.
मग आता त्या ठिकाणी अहंकारानं पेटलेले आणि कर्मानं भरत आलेले, त्याची वेळ आलेली, ते दोन्ही एक संगम झाला म्हणजे त्याला बुद्धी त्याला देईना देव चांगली, त्याला बुद्धी येईना चांगली. हा मग त्याला विनाशकाले विपरीत बुद्धी. आता युद्ध करून घ्यायचं असेल तर घे म्हणा म्हणले त्याला, मी बिना युद्धाचं राज्य त्याला देणार नाही, त्याला भाग देणार नाही, असा आरळकाना अहंकारवत शब्द बोलल्याच्या नंतर काशी राजा वापस आला सुबाहूकडे.
सुभावसे कळवून युधाचा निश्चय करून चतुरंग सेना घेऊन नगर वेडून राहिला.
मग सुबाहूचा विचार घेतला आणि चतुरंग सेना जे होती राजाची आणि ते सर्व मग नगराला येडा दिला.
आळक ते पाहून स्वयं ये सेना घेऊन म्हणे करी कंदन मी बांधीन दोघाशी.
मग आता आरळकानं पाहिलं आणि या दोघाला बी बांधून टाकील म्हणले, या सैन्याचं चक कंदन करून टाकील म्हणले. आणि अभिमानानं अहंकारानं तो आपली सेना घेऊन त्याच्यावर चढाई करण्यासाठी आरळक राजा आला युद्धाला.
आचाट सामर्थ्य योग्याचे स्वल्प सैन्य काशी राजाचे परिपात आरळकाचे मन खचे सर्वथा.
आता त्या ठिकाणी योगी होता, तपस्वी होता सुबाहू, याच्याकडे सत्याचं बळ होतं. तप म्हणजे काय, सत्य होतं, याचा भाग याला पाहिजे ना. इमानानं द्यायला काय गोर आहे, भावाचा जी वाटणी आहे ते निम निमी बरोबर समभागामध्ये देण्यास काय हरकत आहे, पण हा बेईमान देत नाही म्हणल्यामुळं त्याला युद्ध करण्याची पाळी आली. म्हणून याच्याकडे सत्याचं बळ होतं. मग यानं काय केलं, त्याला वाटलं माझी या मा याच्याकडे किती आहे, थोडीशी सेना, याला याला सहाय्य करा आलेला माणूस ज्या होता काशी राजा, त्याच्या अल्पशी सेना होती याच्या सैन्यापुढं, म्हणून याला अहंकार होता की आम्ही या दोघालाही बांधून टाकतो आणि याच याचा सैन्याचा आणि याचा सगळ्याचा धुवा उडितो, अहंकार होता. परंतु सत्याचा विजय होते अंती. मग यानं या त्याच्यावर भारी पडला, या स्वभाव जे होता हा सत्यबळानं त्याला भारी पडला आणि त्याचाच पराजय झाला आरळकाचा.
वाटे समुद्र लोटला आरळक मनी खचला, म्हणे अनावरील मला पूर्वीच झाला विचार.
मग आता त्याच्यावर समुद्र लोटल्यासारखा झाला आणि मग पूर्वीचा अनाचार झाला.
त्याला सेना भरती.
मग आता याचं सैन्य धुवाधार उडीलं, त्या पडले कित्येक जणांचे पाय मोडले, त्या ठिकाणी कोणी समोर उभं टिकलं नाही याच्या. मग आता याला वाटलं लागलं मी जे केलो त्या विचाराचं काम केलो, त्याचं त्याला जे होतं ते बराबर मी दिलो असतो तर हे दशा मला आली नसती, असं त्यावेळेस मग आता आरळकाला वाटू लागलं.
यावेळी आता याला शरण रिगता तरी जाईल सर श्रेष्ठता उपास्यता होईल.
आणि मग आता आपल्याला तर हारलं म्हणले त्यानं, परंतु आता याला जर शरण जावं पुन्हा डबल तर मग आपलं काय राहिलं म्हणले मोठेपणा, हारलं म्हणून आपला लहानपणा होईल.
हरला म्हणून.
मग मी जेवढ्या अहंकारानं बड्यानं एवढ्या मोठ्या गोष्टी केलो त्याचा काय उपयोग होईल. म्हणून असा राजाला तो आणि काही पुन्हा विनम्रता येईना गेली, त्याच्यामध्ये तो अहंकार वाढला आणि त्याला तो शरण जायना गेला.
आता मागे न हटावे यावरी सैन्य लोटावे, यज्ञ सैन्य मारावे मग धरावे हे शस्त्रू.
आणि मग आता आपण काही भाग लोटू नये, जे होईल ते होईल म्हणून पुन्हा सैन्य लोटले त्याच्यावर आणि याला सैन्याला याच्यासहित या राजा सहाय्य करायला त्याच्या सैन्यासहित त्या राजासहित याला मारावं या इच्छेनं पुन्हा तो युद्ध करू लागला.
असा निश्चय करून पुढे सैन्य लोटून आरळक करी दारुण त्या शिरण जोरानी.
आणि मग जोरानं त्या ठिकाणी दोघांचं युद्ध लागलं, दोघा बंधूचं. आणि मग हा सैन्य आणि आरळक राजा पुनरुपी दोघं भाऊ बंधू एकूण एक आपसामध्ये भांडण युद्ध चालू झालं त्याचं.
दृष्टी पडता सुभावचे सैन आकाशी राजाची, परवान धरी शत्रूचे गणना बांधाची न करीती.
आणि या राजाची नुसती दृष्टी जरी पडली तरी मग त्या काशी राजाच्या सैन्याला बळ येऊ लागलं आणि गणना न करता पुढे सैन्या मग आता त्या ठिकाणी याच्या सैन्याचा बाण मारून सैन्य निपात करू लागले.
बाणाची बाण मारू लागली. आरळकाची सेना धाडली मसदना, सर्व मुकती प्राणानसे कोणा सामर्थ्य.
आता त्या ठिकाणी आरळकाची खूप सेना होती, याच्या चौपट सेना होती, परंतु आरळकाची होती काय असत्यपणा, असत्यपणा त्याच्याकडे होता आणि अहंकार होता आणि त्याचं सर्व समय भरत आलेला होता, म्हणून त्याच्या सैन्याची दानादान उडली, यमसदनाला सेना पाठवली येणं.
सर्व किल्ले फोडून खंदक भरून तटबंदी तोडून दरवाजे मोडून टाकिली.
मग आता सर्व खस खंदक तोडून काढले, दरवाजे मोडून काढले आणि राजाच्या राजवाड्यामध्ये या काशी राजाचं सैन्य आणि राजा आरळक शिरले.
राजवाडे पाडून रक्षका मोझोडून सैन्याचे दौडून ध्वजे तोडून टाकीती.
गेले राजवाड्यामध्ये जाऊन सैन्य सैन्याला झोडून झोडून मारलं, रक्षकालाही मारलं, त्याचा ध्वज होता ते तोडून टाकून दिला आणि यांना आपली ध्वज पताका त्या ठिकाणी त्याच्या राजकिल्ल्यावर लावली.
कित्येक भेदाने फोडिले, कित्येक दाने वळविले, कित्येक सोमे मिळविले, धाके पळविले कित्येका.
कितीकाला धाकानं पळविलं, कितीकाला बाणानं बाणा जाळ टाकून मारलं, अशा नाना प्रकारचे अस्त्रशस्त्र टाकून धुवा करून टाकून दिला सर आरळकाचा.
योगाचे सामर्थ्य आचाटे, फोडविले किल्ले कोट, घाली कोशाची लुट, पाडून फुट सुबाहू.
आणि या ठिकाणी योग्याचे योगी होता हा, योगी बळाच्या सामर्थ्यानं त्याच्या सैन्याचा सर्व धुवा केला, किल्ले कोट सर्व फोडले आणि मधातला जो कोष धन होता ते सर्व लुटला आणि त्याला सर्व काय केलं तर हीन दलिद्री सळो की पळो करून टाकून दिलं.
जे जे आपुले मानिले ते ते सर्व उलटले, अर्डकाचे मन भ्याले, म्हणे हे झाले विपरीत.
मग आता ज्यानं जे जे आपलं आपलं बनत होता ते ते आता त्यानं सर्व मान अभिमान अहंकार करत होता ज्या ज्या वस्तूवर, ते ते वस्तू सगळ्या राजाच्या त्या स्वभावाच्या स्वाधीन झाल्या. आरळक मला हे कसं विपरीत झालं, माझ्याकडे एवढं सामर्थ्य असून, माझ्याकडे सर्व सैन्य असून माझा हे सर्व सर्वनाश झाला, हे काय सामर्थ्य असेल, काय चमत्कार असेल, असं त्यावेळेस आरळक विस्मित झाला.
जो आपुल्या पदरचा काशी राजा मानिला असाचा, तो मित्र हा शत्रूचा केला मुचा विश्वासघाती.
आणि जो काशी राजा होता ते माझा मांडलिक होता, माझा मांडलिक होता, मी त्याला आपलं मानलं होतं, आपला राजा म्हणून मला ते त्याला मी सहाय्य केलं होतं कितीक वेळेस, आणि तो सुद्धा शत्रूचा सहाय्यकारी झाला, काय विपरीत बाबा असं तो म्हणू लागला.
सेना हे तिकडे वळली, ही वार्ता मला कळली, माझी शक्ती गळली, मर्यादा टळली सत्याची.
आणि या ठिकाणी सैन्या बी ते आपली सैन्य होती त्याच्याकडून झाले म्हणले. आता हे सगळं विपरीत झालं, मला आता कळालं की हे सगळं सत्यामुळं झालं, त्याची गोष्ट खरी होती आणि माझी गोष्ट अहंकारामुळं मी असत्य गोष्ट होती, म्हणून हे सगळ्या विपरीत गोष्टी घडल्या असं त्याला मग त्यावेळेस समजून चुकलं.
प्रधानाधिक फुटले, सर्व कोस लुटले, आता बळ खुंटले, मन विटले आता माझी.
आता या ठिकाणी प्रधानच फुटला, सैन्यही फुटलं, माझ्यासोबत कोणीच राहिलं नाही, माझे सर्व माणसं जे होते ते मला गदार झाले आणि त्याला सहाय्यकारी झाले, म्हणून आता या राजावरचं माझं मन विटलं, म्हणून आता याला एका या ठिकाणी याला वैराग्य प्राप्त झाला.
हा क्रमाचा भोगे, हा मोठाच हृदय रोग, रणी होता भंग कासया मग राहावी.
हा कर्माचा भोग आला म्हणले, आणि खरंच कर्माचाच भोग येते कोणालाही, कर्माची भरती झाली की आपोआप भोग तयार येते. मग त्याला आला त्या राजाला, मग आता कशाला जावा राजामध्ये म्हणला, सगळं झालं. मग आता या ठिकाणी येऊन त्या आरळकानं पलायन केलं त्या राजवाड्यात.
संभाविताची अपकीर्ती होता जाणावी ती जमरती, अळक म्हणे आता स्थिती होता भीती वाटती.
मग आता आपली अपकीर्ती झाली. मग अपकीर्ती आल्याच्या नंतर त्या मग आता पुढे जाण्याची माझी भीती त्याला वाटू लागली.
मग त्या ठिकाणी त्रितापानं तो पोळला आळत. राजाचं सैन्य बी आलं, अंगामधलाही बी आध्यात्मिक ताप उठला, पर आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक या तिन्ही ताप एकत्र होऊन त्या ठिकाणी त्याच्यावर आले. मग तो त्या ठिकाणी भीतीनं त्या ठिकाणी येऊन त्यानं आपलं पलायन केलं.
इति श्री मत परमहंस वासुदेवानंद सरस्वती विचरते श्री दत्त महात्मे त्रिंशति अध्याय गोडा सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
उजळल्या ज्योती
गाती भक्त जन आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार परावण मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा
पर विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा
जय देव जय देव.
कलविता ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण ब्रह्म केवळ.
आबाळे शरण
जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा
देव जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
की जय. श्री
अत्रि अनुसया माई की जय. अवधूत गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर
अवधूत चिंतन श्री महाराज की जय.
गुरु बाळ मोहनगीर महाराज की जय. वैरागी महाराज बाळगीर महाराज की जय.
की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. दिवा देता देता दिवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
दिवा देता.